चहूबाजूंनी घनदाट अरण्य, वन्य प्राण्यांचा आजही मुक्त वावर व बाराही महिने थंड वातावरण अशा या कोणासही भुरळ पाडणाऱ्या सुंदर वातावरणात निसर्गाच्या सानिध्यात स्वच्छंदी व निरोगी आयुष्य जगणारे अवघे एकच घर, याच घरातील लोकांचा जीवन प्रवास व आसपासचे निसर्ग सौंदर्य आज या व्लॉगमार्फत आपण जवळून पाहणार आहोत, अनुभवणार आहोत.
खिंड आहे, पूर्वीच्या पायऱ्या असल्यासारखं आहे. हा केंजळगड आहे समोर. केंजळगडापासून असंच समोर या ठिकाणी जंगली प्राण्यांच्या ज्या खुणा असतात ते बघायला मिळतात. तर वाटेत जाताना हे मधाचं पोळं पाहायला मिळालं. बाजूला घनदाट जंगलच आहे की दादा, तर तुम्हाला कधी इथं असं वाटेवरती एखादा जंगली प्राणी बघायला मिळाला इतक्या वर्षात? कुठले बघितले जास्ती?
कारण याला पाणी बिणी भिजवण्याचं वगैरे साधन नाही.
पण आता हा ट्रॅक्टर आणायला तुम्हाला तीन दिवस लागले इथं, पण मग आण- आणला कोणी?
हा, तीन दिवस लागले. आजोबांच्या काळामध्ये गवताचं मंदिर होतं.
बरं.
झाकणलेला गवताचं. तर ते जंगलातून आग आल्यानंतर ते आग आगीने जळलं, म्हणजे वनव्यामध्ये ते मंदिर जळल्यामुळं ते शिवलिंग आहे ना, हे कुडाच आहे आणि असं खुलंच खुलंच ठेवलं.
हे मंदिर.
नाही, पण हे कशाच, कुठल्या कोणत्या झाडाचं आहे?
मित्रांनो, आपण आता कोंढवली मुऱ्हा, ॲक्च्युली हा प- पूर्ण जंगलाचा परिसर आहे. तर त्या जंगलाच्या परिसरात हे मागे जे तुम्हाला घर दिसत असेल तर ते जंगमदादांचं एकमेव घर आहे. या ठिकाणी संपूर्ण आजूबाजूला दाट जंगल परिसर आहे. तर या अशा ठिकाणी अ, जंगमदादा, त्यांची अ, व- पत्नी आणि मुलगा असे तिघच जण या ठिकाणी राहतात. तर आज तेच घर पाहण्यासाठी पण या ठिकाणी आलेलो आहोत. हे सर्व शेती वगैरे तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल. तर दादांनी शेती वगैरे कशी केली आणि दादांचं घर कसं आहे ते आपण पाहूया.
घनदाट जंगलातून गेलेल्या पायवाटेने आम्ही दादांच्या घराकडे प्रवास सुरू केला. जुन्या पायवाटा आजही इतिहासाची साक्ष देत उभ्या असलेल्या दिसल्या.
हे अ, चांगलं असं खिंड आहे, पूर्वीच्या पायऱ्या असल्यासारखं आहे. ही वा- वाट वापरायचे का लोक यायला जायला पूर्वापार?
अगदी आजही महाबळेश्वर व पूर्वी कोकणासारख्या प्रांतात उतरण्यासाठी या वाटेचा उपयोग होत असे, असे दादांकडून समजले. ही वाट वर चढून जाताच पठार लागते आणि पठारावरून बराचसा प्रदेश नजरेच्या टप्प्यात येतो.
आपण आता जंगम दादांच्या घराकडे चाललोय. दादांची वस्ती आहे, तर त्या ठिकाणी आपण आता जेवण करून परतीला निघणार आहोत. तर जाताना वाटेत हा जो दिसतोय हा केंजळगड आहे समोर. केंजळगडापासून असंच समोर या ठिकाणी हे अ, मागे जे दिसतंय ह्या दोन डोंगरांच्या मध्ये मांढरदेवीचं ते पठार आहे. या ठिकाणी पुढं हे असे दोन डोंगर दिसत आहेत. त्याच्या मागे त्याच्या मागे जे दिसतंय तो पांडवगड आहे. हे समोर नवरा नवरी, नवरा नवरीचे डोंगर म्हणतात याला, नवरा नवरी कुरवली. तर असं हे ठिकाण आहेत. आणि हा आपला कमळगड वाईचा.
हजारो एकरांमध्ये पसरलेले विस्तीर्ण असे हे पठार आणि त्यावर असलेले दाट जंगल पाहताना खरोखरच भान हरपून जात.
याच दाट जंगलातून वाटचाल करताना पावला पावलांवर अनेक वन्य प्राण्यांच्या पाऊलखुणा पाहावयास मिळतात. वाटेत अस्वलीने मधाचे पोळे खाऊन टाकलेले पाहावयास मिळाले.
मित्रांनो, आता आपण दादांच्या घराकडे चाललोय. तर तसा हा दादांच्या घराकडे जाताना जंगल परिसर आहे, आसपास बरेच जंगली प्राण्यांचे जे खुणा असतात ते बघायला मिळतात. तर वाटेत जाताना हे मधाचं पोळं पाहायला मिळालं. हे असं जाळी असते ॲक्च्युली, तर दादा सांगतील कसं काय.
ह्याच्यामध्ये का कमीत कमी मला लागते आपले सप्टेंबर ते ऑक्टोंबरमध्ये ह्याच्यावरती माशा वगैरे असतात, आग माशा.
हां,
तर ह्याच्यातून त्यांची वसाहत तयार झालेली.
हे आगी मोह आहे का? म्हणजे आगी मोहाचं आहे.
आगमावाचा पोळा आहे.
ते कशावरनं ओळखलं तुम्ही?
ते हे साईजवर कळतं ना, याची साईज मोठी आहे.
अच्छा, मोठे साईज
मोठी असल्यामुळे आता जे दुसरे आपले सातेरी किंवा काठ्याळे मोह असतात त्याचे साईज बारीक असते पोळ.
बारके असतात. मग ते मध साठवतात, कशात साठवतात माशा?
ह्याच्यामध्ये साठवतात.
हे जे बारीक छिद्र आहेत त्याच्यात.
हां, बारीक छिद्रामध्ये ह्या मध साठते. काय काय टोपण पॅक आहेत त्याच्यामध्ये त्यांची राहिलेली वसाहत मागे आहे.
वसाहत म्हणजे काय पिल्लं अंडी वगैरे असतील का?
त्यांचे हा पिलं अंडी अंडी वगैरे ते ह्याच्यामध्ये बघा हे असे राहून गेलेले.
पंख वगैरे जरा फुटलेले दिसत आहेत. उपयोग होतो मला वाटतं है ना ह्या पोळ्याचा.
याच्यापासून मेन तयार होतं ना याचं. आता हे ह्याला गरम केलं तर वितळवून मेन तयार करतात.
हा हा हा, वितळवलं की पूर्वी एका मेनू लावायच्या कपाळाला आणि त्याच्यावर कुंकू लावायचं आहे ना.
हा, ह्याच्यातून ते पण मेन. आणि मेन आता आपण बघा लाकडी कामं असतात त्याच्यामध्ये त्या फटी वगैरे भरायला पॉलिश काम करायसाठी ते ही मेन त्या फटीतनी भरून वरनं पॉलिश काम करतात.
हा हा,
असं म्हणजे लाकडाच्या भरीवासाठी कामाला येते ह्याचा.
अच्छा, म्हणजे मधमाशांचा पोळ्याचा भरपूर उपयोग आहे. म्हणजे मध पण मिळतो, वितळून मेण पण तयार करू शकतो.
मेन पण होतं.
जंगल सुरू होण्यापूर्वी पठारावर वाटेत धनगरवाडा पाहावयास मिळतो.
ही दादांच्या घराकडे जाताना वाटेत धनगर वस्ती आहे. तर घर इतकं छान आहे, मस्त कौलारू आहे आणि प्रचंड विस्तार आहे घराचा.
अवघी दोन ते तीन घरे असणारी ही छोटीशी धनगरवाडी. वाडीत कामांची लगबग सुरू होती.
हा रे होय,
नव्हती तर बाबा
गंगूबाईची नव्हती ना तिकडे?
नव्हती तर म्हणून या गोळ्या नव्हत्या ना दोन तीन दिवस म्हणून.
तसे गोळ्या संग न्यायचे नाही.
या लोकांशी गप्पागोष्टी करत या धनगरवाडीतील शेवटच्या घरापर्यंत आम्ही येऊन पोचलो. येथूनच पुढे घनदाट जंगलाची वाट सुरू होणार होती.
तसं आजूबाजूला घनदाट जंगलच, तर तुम्हाला कधी इथं असं वाटेवरती एखादा जंगली प्राणी बघायला मिळालाय? कुठले बघितले जास्ती?
गवा बघितलाय, सांबर बघितले.
गवा बघितला?
हो, सांबर
गवा, सांबर, म्हणजे असं रस्त्याला आलेले काय करतात का पण ते?
हो,
मग
बिबटा बघितलाय.
बिबट्या आहे इकडं?
बिबट्या असतात की, म्हणजे एवढं जास्त नाही पण कदाचित थोडं तरी दिसतं.
अरे बापरे. पण ते इकडचे प्राणी शक्यतो माणसांवर हल्ले करत नाहीत ना,
नाही नाही, उलट माणसाच्या वासावर ते लांबच्या लांब जंगलात.
निघून जात असतील.
हम्म.
जंगल भरपूर आहे पण तसं इथं.
जंगल आहे भरपूर. आता तुम्ही इथून आता बघा, इथून तुम्ही कंप्लीट अडीच तीन तास चालत जाल ना, जंगलच तिकडे.
सगळी दाट झाडी आहे. सगळी सावली.
अशा या निसर्गरम्य वाटेने वाटचाल करताना सावधानता देखील तितकीच बाळगावी लागते, हे आम्हाला एका ठिकाणावरती येऊन समजले. शक्यतो गवतामध्येच लपून राहणारा आणि सहसा लगेच कळून न येणारा गवत्या किंवा हरणटोळ या नावाने ओळखला जाणारा सरपटणाऱ्या प्रजातीमधील हा साप पाहावयास मिळाला. सृष्टी निर्माण करताना परमेश्वराने प्रत्येक सजीवाला सौंदर्य बहाल केले आहे. त्याची प्रचिती या हरणटोळ प्रजातीच्या सापाकडे बघून आली. इतके त्याचे निथळ सौंदर्य दिसत होते.
हे आपण आता दादांच्या घराकडे चाललोय. आजूबाजूला इतकं घनदाट झाडी आहेत, म्हणजे जंगलातून अक्षरशः ही वाट जाते दादांच्या घराकडे. आणि रोजचं त्यांना ह्या वाटेने दूध घालण्यासाठी खाली तुपेवाडी हे गाव आहे, त्या गावामध्ये रोज या वाटेने त्यांना ये जा करावी लागते. तर इतकं खडतर त्यांचा तसा जीवन प्रवास आहे. आणि ही अशी जंगलातली एकदम दाट वाट, दोन्ही बाजूला दाट झाडी आहेत. तर ह्या वाटेवरती दादांना अनेकदा जंगली श्वापद जे प्राणी आहेत त्यांचं दर्शन देखील झालेलं आहे.
तुपेवाडी या पायथ्याच्या गावापासून साधारण दोन ते अडीच तासाचे पायवाटा तुडवत आम्ही दादांच्या घराजवळ येऊन पोहोचलो.
फायनली आपण आता दादांच्या घराकडे पोहोचलोय. मागे जी वाट पाहिली असेल तुम्ही, त्या अत्यंत घनदाट अशा जंगलातून ती वाट आलेली. तर त्या वाटेने वाटचाल करत आपण आता दादांच्या घराकडे पोहोचलोय. तुम्ही आता मग एकटेच राहता, तर तुमच्या घरात किती लोक आहेत तशी?
घरामध्ये म्हणजे आता ते बारका मुलगा तुम्हाला खाली भेटला की मी आणि बिराड तिघच राहतो.
हां, अच्छा, तिघच जण. अरे मग तुम्हाला भीती नाही वाटत एवढ्या जंगलात तिघच?
आज कधी कधी वेळ आली एकटं एकटी पण राहते वेळ.
हां,
कोण एखाद्या कुठे पाहुण्याला पाहुण्याकडे वगैरे गेलं तर मागे एकटं एकटं पण राहते.
बरोबर.
आजूबाजूला गहू, हरभरा, त्याप्रमाणेच इतर भाज्या यांची केलेली शेती आणि याच नागमोडी वळणे घेत गेलेल्या चिंचोळ्या पाऊल वाटेने पुढे जाताच दादांचे छोटेसे टुमदार घर नजरेस पडले. दादांच्या घरी पोहोचताच शेतातील अस्सल रानभाज्यांचा आम्ही जेवणात आस्वाद घेतला.
रानभाजी म्हणजे आपली शेतातलीच राजगिरा.
हो, शेतातले राजगिरा आहे आणि चिलाची भाजी. चिलाची भाजी पातळ आहे ना, ती चिलाची भाजी म्हणजे ती ह्या पिरियडमध्येच भेटते ती.
हां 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 म्हणजे आम्हाला नशिबाने आम्हाला हे जेवण भेटले आज.
जेवणाचा आस्वाद घेऊन दादांच्या घराबद्दल थोडीशी माहिती जाणून घेतली.
हे जे केलेलं आहे हे
आता हे कुडाच आहे आणि असं खुलंच खुलंच ठेवलं.
नाही, पण हे कशाचं, कुठल्या कोणत्या झाडाचं आहे?
हे कारवीचा बांबू आहे, कारवी.
कारवीचा बांबू आहे का?
हां,
म्हणजे हा खराब होत नाही ना लवकर?
लवकर नाही खराब होत. म्हणजे ह्याला आता तीन चार वर्ष झाले आहेत त्या. आणि पावसाळ्यामध्ये फक्त बाहेरून प्लास्टिक बांधून घ्यायचं, आतमध्ये आपलं शेण मारावं.
हां हां पण अं, काही काही ठिकाणी बघतो ना मी, ते असे बांबू लावतात
हां, ह्याला लिंपून लिंपून घेतलं तरी चालतं.
मातीने,
लिंपू मातीनं लिंपून घ्यायचं, वरून राख असते ना आपली शेणकुटाची किंवा लाकडाची राख, त्या राखनं सारून वगैरे घेतलं की एकदम असं ह्या दगडाच्या भीतीसारखं होऊन जातं.
भीतीसारखं होतं. आता हे घर किती जुनं आहे तुमचं
आता हे घर आमचं बघा शहाऐंशीमध्ये घर बांधलेले.
आणि त्याच्या अगोदर?
त्याच्या अगोदर पण ह्याच ठिकाणी घर होतं, पण त्यावेळेस असं
हां हां म्हणजे स ह्याच्या
हां लाकडी आपली कुडा कुड घातलेला आणि साध्या साध्या पद्धतीत होतं.
हां हां
त्यानंतर म्हणजे पंच्याऐंशी शहाऐंशी शहाऐंशीमध्ये हे घर बांधलं.
अठ्ठावीस एकोणतीस वर्ष झाले
अठ्ठावीस एकोणतीस वर्ष झालेली घराला. मग या घराला सिमेंट अजिबात नाही आहे.
सिमेंट अजिबात नाही ह्याच्यामध्ये, आतमध्ये दगड आहे आणि बाहेरून चिखल माती थापून त्याच्यावरती राखानं सारवून घेतलेलं.
लिंपून घेतले.
ज्याप्रमाणे मातीत राबणाऱ्या माणसांची मने ही बाहेरून दिसायला कणखर परंतु आतून मऊ उबदार, त्याचप्रमाणे ह्या घरांची परिस्थिती. दगडा मातीने सारवलेली ही घरे बाहेरून दिसायला कणखर परंतु आतून तितकीच मऊ व उबदार भासतात.
आमच्याकडे फक्त गाय आहेत गावठी.
हां हां मग इथे दारातच बांधायच्या. किती गुरं आहेत तुमच्याकडं?
आता आमच्याकडे असे गाय आहेत की अठरा वीस गाय आहेत आणि अशी बारकी चार पाच आहेत.
हां, साधारण किती लिटर दूध असते खाली घेऊन जायचं?
आता बघा, ह्या गावठी गाय असल्यामुळे काय दोन ते तीन महिने तीन महिने दूध देतात, म्हणजे एक दीड लिटर एक गाय दूध देते. समजा आता चार पाच पाच गाय आहेत तर बारी तर बारा पंधरा लिटर दूध होऊ शकतं.
हां, म्हणजे
आधी सुरुवातीला एक एक दीड महिना चालतं, त्याच्यानंतर कमी होतं, मग सात आठ पाच तीन असे कमी कमी होत जातं.
चालतं, नंतर कमी होत जातं. हां, बरोबर बरोबर.
आपली आता हे घरघंटी आमच्याकडे दोन वर्ष झालं आहे.
हां हां
त्याच्यापूर्वी आम्हाला जर दळण पाहिजे असेल तर इथून दळण जिथं आता दूध घालायला जातो तिथं तिथं दळण दळायला जायला लागायचं.
हां तिथं दळण दळायला पण त्यावेळेस पहिलं तिथं जायचं.
समजा आपण दळण घेऊन गेलं त्या दिवशी लाईट नसेल तर दळण तिथं ठेवायचं, परत दुसऱ्या दिवशी जायचं आणि ते दळण घेऊन यायचं.
जायचं. म्हणजे विनाकारणचे हेलपाटे जास्त.
म्हणजे आपण पाच किलो दहा किलो धान्य नेणार, ते दळून आणणार, ते असंच म्हणजे चार दिवसात आठ दिवसात परत परत तेच करावं लागायचं.
हां.
पण आता जर लाईट आल्यामुळे सुविधा झाली.
तुटलेल्या छपराच्या कौलातून सूर्यप्रकाशाचा एक कवडसा आतमध्ये हळुवारपणे डोकावत आयुष्य जगताना आयुष्यातील काळोख कमीत कमी गरजांनिशी कसा दूर करावा हे शिकवत होता. जेवण करून दादांसोबत त्यांच्या शिवारात फेरफटका मारण्यासाठी आम्ही निघालो.
ही गव्हाची शेती ती आम्ही ऑक्टोंबरमध्येच ह्या शेताचा पेरा वगैरे करतो.
अच्छा.
म्हणजे गहू लवकर पेरल्यामुळे त्याला दव वगैरे भेटतं आणि थंडीवरती मग गहू येतात, कारण याला पाणी बिणी भिजवण्याचं वगैरे साधन नाही.
थंडीच्या पाण्यावर नुसतं गहू येतोय.
हो, त्याला काही बाकी बाजारी खतं वगैरे रासायनिक कुठली खतं वगैरे वापरत नाही आम्ही, सर्व शेणखतावरती.
काहीच नाही, काहीच नाही.
इथं रानडुकरांचा त्रास शेतीला वगैरे काय?
शेतीला हां तसंच जंगली जनावरांचा त्रास आहे, म्हणजे माकडे आहेत, वांदरे आहेत, परत डुकरं आहेत आणि ते सायळ असते ना, सायळ
हा
हां हां.
सायळ आहेत, परत हे आपले सस्य पण आहेत. त्याच्यामुळं जरा काय असं त्याला राखण पण करावी लागते. ते थोडं हरभरा आहे,
हा हा हरभऱ्याला सशांचा जास्त त्रास होतो ना?
हरभऱ्याला हा ते आंबीमुळे त्याला जास्त खात ना,
हा, हरभरा जास्त खातो.
आणि त्याच्यावरती दुसरी म्हणजे वरती पाल्यावर आळी वगैरे पडते, त्याच्यामुळे ती एवढं काय चांगलं येत नाही.
तुम्हाला इथं वातावरण थंड आहे, मग स्ट्रॉबेरी वगैरे का नाही बरं तुम्ही करत?
स्ट्रॉबेरी म्हणजे आता इथं काय वाहतुकीचा प्रॉब्लेम.
हां
आता इथून काय खाली जायचं म्हणलं तर कमीत कमी जाऊन येऊन सात आठ किलोमीटर एवढं कोण रोजचं करणार आहे?
हां, ते रोजचा माल काढलेला बरोबर, तो रोज पोचवायला लागतो.
काढलेला रोज पोचवायला तुम्ही स्ट्रॉबेरी येणार की.
नाही तर स्ट्रॉबेरी तशी चांगली येईल ना इथं?
आता हे महाबळेश्वरचंच पट्टा आहे, इकडे काय जमीन माती वगैरे महाबळेश्वर सारखी. आता हे जसं तापत जाईल वा तापमान वाढेल तसं त्याचं जरा हे तेज येते, मग वाढतं चांगलं. आणि इथं अशी थोडी वांग्याची दहावीस झाडं लावली आहेत आपले घरी वापरायपुरती, मेथी टाकलेली, जरा इकडे कोथिंबीर टाकली, सर्व पिकवतो पण आपलं स्वतःला वापरायपुरतं.
हा, स्वतः पुरतं.
हां, कारण आपल्याला काय बाजारात आणण्यापेक्षा आपलं इथल्या इथं
बाजारात जायचं म्हणजे तुम्हाला वाई, मग इथून तुम्ही पाच सहा किलोमीटर चालायचं
आता पाच सहा किलोमीटर चालत जाऊन मग वाय वाय इथून खाली गेल्यानंतर तिथून पंचवीस किलोमीटर वाय जाणं येणं दोनशे रुपयाला दोनशे रुपये खर्च.
आणि परत पाच सहा किलोमीटर चालत यायचं.
मग त्यापेक्षा इथं थोडीशी भाजी केली तर आपलं
<laughs>
हा,
घरचं भागून जात. पलीकडं लसूण लावलेलं आहे जरा, ते जरा बेडणी वगैरे करायची राहिली त्याची जरा. हा, ही चिलाची भाजी.
ही कुठली भाजी? चिल्याची पातळ भाजी रस्सा जी होती ती ह्याची केली होती.
हम्म. ह्याची सुकी पण होती आणि पातळ पण होती.
हां, छान झाली होती पण ती मस्त झाली ती.
आणि ते राजगिरा आहे जरा.
राजगिरा हा सुकी. आता हा ट्रॅक्टर आणायला तुम्हाला तीन दिवस लागले इथं, पण मग आण- आणला कोणी
हा, तीन दिवस लागले, पण आणताना आणताना आम्ही कवी घरामधलेच सहा सात जण आम्ही होतो.
चालवायला?
म्हणजे आमचं पुतणे वगैरे चालवतात, मी पण चालवतो.
हा
पण ते डोंगरातून आणायचं म्हणल्यानंतर ते काय का काय पलटी वगैरे होऊ शकतात. त्याचं जवळजवळ सात आठशे कि सात आठ सातशे आठशे किलो वजन असेल.
हा हा बरोबर बरोबर. पण मग अ, आणताना म्हणजे आता समजा आज आणला, रात्र झाली तर हाय त्या जागेवर थांबवायचा,
ते डोंगरात आहे त्या जागेवर थांबवून ठेवलं, दुसऱ्या दिवशी जायचं परत घेऊन यायचं तिथून पुढे करायचं.
तिथनं पुढं काढायचा.
अवघड आहे ना.
असे तीन दिवसानंतर इथं आलेलं आहे मशीन दादांच्या इथं.
हे गवत राहिले मध्ये.
हे झेंडा कसला दिसतोय तिकडं पुढं?
ते मंदिर आहे तिथे, आसनेश्वर मंदिर.
कुठलं? अच्छा, चला जाऊ आपण दर्शन घेऊ. दादांच्या घरापासून जवळच आसनेश्वर हे ऐतिहासिक व तितकेच प्राचीन मंदिर आहे. हे मंदिर देखील तितक्याच घनदाट अरण्यात वसलेले आहे. मंदिराच्या आवारात आपल्याला एक विरगळ पाहावयास मिळते. यावरून हे मंदिर नक्कीच प्राचीन असणार याची खात्री पटते. हा मंदिर परिसरातला नंदी आहे, तर तुम्ही पाहू शकता हे दोन पाय आहेत पुढचे, हे नंदीचा चे चेहरा आहे, डोकं आहे, हे वशिंड आणि ही पाटण. पण आज काळाच्या ओघात त्याची प्रचंड प्रमाणात झीज झाली आहे, त्यामुळे हे कळून येत नाही. तसं हे मंदिर अतिप्राचीन आहे. बाहेर असलेला नंदी आणि आत असलेल्या शिवलिंगावरून आपल्याला कळतंय. गाभाऱ्यातील शिवलिंग हे भव्य व मोठ्या आकाराचे भासत होते. त्याबद्दलचा इतिहास दादांकडून जाणून घेतला.
शिवलिंग आहे ना, पूर्वी म्हणजे आमच्या आजोबां आजोबांच्या काळामध्ये गवताचं मंदिर होतं, झाकण गेला गवताचं.
हां, बरं.
तर ते जंगलातून आग आल्यानंतर ते आग आगीने जळलं, म्हणजे वणव्यामध्ये ते मंदिर जळल्यामुळं ते शिवलिंग आहे ना त्याचा जरा भंग झाला.
हे मंदिर.
ते जळल्यामुळं दगड फाटले, नाहीतर ते पूर्वी एकदम गुळगुळीत गोटा होता.
अच्छा, मस्त, म्हणजे छान शिवलिंग, त्याला पूर्ण शिवलिंगाचा आकार होता.
हो,
तर ते वनव्यामध्ये जे दादा म्हणतायत आग लागली होती मंदिराला, त्यामुळं ते असं झालेलं आहे शिवलिंग.
थोडंसं त्याला भग्न अवस्था झालेली, नाहीतर शिवलिंग तसं हे खूप छान शिवालयातलं शिवलिंग असतं तसाच याचा आकार होता.
काळाच्या ओघात भग्नावस्था प्राप्त झालेल्या या शिवलिंगाची पिढ्यानपिढ्या चालत आलेली पूजा हे जंगमदादा व त्यांचे कुटुंबीय तितक्याच भक्तिभावाने आज देखील करतात. अशा या स्वयंभू शिवलिंगाबद्दल परत निघताना दादांनी एक माहिती सांगितली.
ज्या ज्या ठिकाणी स्वयंभू देवस्थान आहेत ना त्या त्या ठिकाणी ही फुलं बघायला भेटतात.
हां, कोणती फुलं आहेत तशी ही?
हे याला आम्ही बाबई म्हणतो, बाबईची फुलं.
बाबई. बरोबर, म्हणजे स्वयंभू शिवलिंग किंवा देवीचं जे ठाण आहे त्या ठिकाणी ही फुलं येतात.
हम्म, त्या त्या ठिकाणी बघायला भेटणार.
मग तुम्ही शिवलिंगावरती हीच सकाळची चढवता का?
हा, शिवलिंगावर हीच फुलं चढवतो.
अरे वा.
कोंढवली मुऱ्हा या ठिकाणी असणाऱ्या आसनेश्वर शिवालयाचे दर्शन घेऊन मन अगदी प्रसन्न झाले. त्याचप्रमाणे चहूबाजूने घनदाट अरण्य व वन्य प्राण्यांच्या सहवासात आजही स्वच्छंदी जीवन जगणाऱ्या जंगम कुटुंबियांचा जीवनप्रवास हा आपल्याला जवळून अनुभवता आला, पाहता आला. मित्रांनो, आपण जर कधी या मार्गाने गेलात तर या कुटुंबास नक्की भेट द्या.